जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक तिसरा, samas सहावा, adhyatmik taap. मी आता तापत्रयांच्या लक्षणांचे वर्णन करतो. मन एकाग्र करून श्रोत्यांनी ते ऐकावे. जो तापत्रयाने पोळलेला असतो तो संतांच्या संगतीने निवतो, म्हणजे शांत होतो, त्याला समाधान लाभते. एखादी वस्तू हवी म्हणून विव्हल झालेल्या माणसाला ती वस्तू मिळाली की संतोष होतो. तसे दुःखी माणसाला सत्संगाने समाधान मिळते. जसे भुकेल्या माणसाला अन्न मिळते, तहानलेल्या माणसाला पाणी मिळाले किंवा कैद्याचे बंधन तुटले म्हणजे त्यांना सुख प्राप्त होते. महापुरात सापडून घाबरलेल्या माणसाला परतीराला नेले किंवा वाईट स्वप्नाने दुःखी झालेल्या माणसाला जागे केले, मा मरणाच्या दाराशी पडलेल्या माणसाला जीवदान दिले म्हणजे त्याला सुख होते. संकटातून सोडविले म्हणजे सुख होते. एखाद्या रोगाला अनुभवसिद्ध म्हणजे खात्रीचे आणि उत्तम औषध मिळाले म्हणजे त्याचा रोग नाहीसा होऊन त्याला आनंद होतो. त्याचप्रमाणे संसारातील दुःखाने गांजलेला आणि त्रिविध तापाने पोळलेला माणूसच परमार्थ मिळविण्यास लायक होतो. ते त्रिविध ताप कसे आहेत म्हणाल तर मी आता सांगतो तसे आहेत. त्यांच्याविषयी एक आधारवचन आहे. देह, इंद्रिय आणि प्राण यांच्यामुळे जे सुखदुःख प्राप्त होते म्हणजे भोगावे लागते त्याला adhyatmik taap असे म्हणतात. माणसांना त्यापासून दुःखच होते. सर्व भूतांच्या संयोगाने जे सुखदुःख उत्पन्न होते तो दुसरा ताप असून तो मोठा क्लेशदायक आहे. तो खरोखर अधिभौतिक ताप होय. माणसाच्या चांगल्या वाईट कर्माप्रमाणे मेल्यावर य यमयातना, स्वर्ग, नरक वगैरे जे भोग भोगावे लागतात त्यांना आधिदैविक ताप असे म्हणतात. एक ताप आध्यात्मिक, दुसरा ताप आधिभौतिक आणि तिसरा ताप आधिदैविक असे तीन ताप समजावे. adhyatmik taap कोणता, तो कोणत्या खुणांनी ओळखावा, आधिभौतिकाची लक्षणे कोणती, आधिदैविक ताप कसा असतो, त्याची अवस्था कोणती, हे सगळे स्पष्ट कळेल असे विस्ताराने आपण सांगावे. हां जी म्हणजे बरे आहे असे वक्ता श्री समर्थ म्हणाले आणि त्रिविध तापांची कथा वक्ता विस्ताराने सांगू लागला. आता adhyatmik taap सावधपणे ऐका. देह, इंद्रिये आणि प्राण यांच्या योगाने माणूस सुखदुःखे भोगतो आणि त्यामुळे त्रस्त होतो. त्या तापाला आध्यात्मिक असे नाव आहे. जे दुःख देहातून निर्माण होते आणि इंद्रिये व प्राण यांच्याद्वारे भोगावे लागते त्याला तीन तापांपैकी adhyatmik taap असे म्हणतात. शरीरातून काय निर्माण होते आणि प्राणामुळे कोणते दुःख होते हे स्पष्ट करून सांगणे जरूर आहे.
खरूज, खवडे, अंगावर उठणाऱ्या पुळ्या, नारू, नकुरडे, मांजऱ्या, देवी व गोवर हे देहामध्येच उत्पन्न होणारे विकार आहेत, म्हणून त्यांना adhyatmik taap म्हणायचे. काखमांजरी, केस्तूड, सडणारा व्रण, काळपुळी, रोगांमध्ये अतिदुस्सह्य अशी मूळव्याध, बोटांचे दुखणे, गालफुकी, उगीच अंगभर सुटणारी खाज, हिरड्यांची सूज, दातात भरणारे कसपट, अंगावर उगीच फोड उठणे, अंगावर सूज येणे, वात होणे, तिडका लागणे, नायटे, हाड हाड्याव्रण, गजकर्ण, जलोदराने फुगलेले पोट, कानठळ्या बसून कान फुटणे, पांढरे कोड, महारोग, रोगात श्रेष्ठ असा पंडुरोग किंवा रक्तक्षय, क्षयरोगाचे कष्ट, गाठ सरकणे, दूध प्यायल्यावर मुलाला लगेच होणारी वांती, हातापायात येणाऱ्या कळा, वारंवार चक्कर, घेऱ्या येणे, बोलंडा, वळ, पोटशुळाच्या यातना, अर्धशिशी, कपाळदुखी, कंबर, मान, पाठ, गळा, तोंड दुखणे, हाडांचे सांधे दुखणे, मोडशी, अजीर्णाची हागओक, कावीळ, पुरळ, गळवे, गंडमाळा, परदेशी पाणी बांधणे, कोरड पडणे, हिवताप, गरगरणे, डोळ्यांपुढे अंधारी येणे, ताप, दुखणे, दुखणे उलटणे, अंगावर उगाच शहारे येणे, थंडी, उकाडा, तहान, भूक, झोप, हगवण, अतिसंभोगाने होणारी वाईट अवस्था, आळशी, मूर्ख, अपयशी, मनात भय उत्पन्न होणे, विसराळू, सर्व काळ उद्विग्न असणे, लघवी अडणे, परमा, रक्तपिती, रक्तिपरमा, मूतखड्याच्या यातना, मुरडा, हगवण, उन्हाळ्या लागणे, शौच कोंडल्यामुळे होणारी तगमग, रोग असून तो कोणता ते न कळणे, गाठ सरकणे, जंत होणे, आव व रक्त पडणे, अन्नपचन न होता जसेच्या तसेच पडणे, पोट फुगणे, तडस लागणे, ठसका लागणे, घास लागणे, फोडाला धक्का लागून जीव कासावीस होणे, उचकी लागणे, घास अडकणे, पित्त उसळून वांती होणे, जीभकाटे येणे, पडसे खोकला होणे, दमा उसळणे, धाप लागणे, पडजिभेची ढास, कफ होणे, मोवाज्वर येणे, अंगाची आग होणे, कोणी शेंदूर खायला घातल्याने मनावर परिणाम होणे, घशामध्ये फोड होणे, घटसर्प, जीभ जडणे, सदा तोंडाला अतिघाण येणे, दात पडून हिरड्यात कृमी होणे, पाथरी वाढणे, घोळणा फुटणे, गंडमाळा, आपोआप एकाएकी डोळा फुटणे, आपणच आपले बोट कापून घेणे, कळा व तिडीक लागणे, दात उपटले जाणे, ओठ व जीभ चावली जाणे, कान ठणकणे, डोळे दुखणे, नाना प्रकारच्या दुःखाने ओरडणे, जन्मांध असणे, नपुसंक असणे, डोळ्यात फूल पडणे, वडस वाढणे, मोतीबिंदू व काचबिंदू होणे, डोळ्यांच्या पापण्यांना कीड लागणे, डोळे असून न दिसणे, रातांधळेपणा असणे, दूषितपणा, भ्रमिष्टपणा आणि खुळेपणा असणे, मुकेपणा, बहिरेपणा, ओठ तुटके, हात तुटके, वृत्ती चळलेली, वेडेपणा, पांगळेपणा, कुवड, आखूड पाय, तारवटलेले डोळे, वाकडी मान, काणा, तिरवा, घारे डोळे, अतिठेंगूपणा, ठेचाळणे, सहा बोटे, गिंगाणा, विद्रूप, मोठे दात, पुढे आलेले दात, फार लांब नाक, नाक नसणे, कान नसणे, अर्थहीन बडबड, अतिरोड, अतिलठ्ठ, तोतरा, बोबडा, अशक्त, रोगी, कुरूप, वाकड्या बुद्धीचा, मत्सरी, खादाड, तापट, संतापी, अनुतापी, मत्सरी, कामुक, हेवेदावे करणारा, तिरस्कारी, पापी, अवगुणी, विकारांच्या अधीन, ज्याला नीट उठता बसता येत नाही, अंग ताठणे, अवघडणे, लचक भरणे, सूज येणे, पायाचा संधिवात, न वाढणारा गर्भ, मूल आडवे येणे, गर्भपात, स्तनातील गाठी, सन्निपात, संसारातील अडचणी, अपमृत्यू, नखाचे विष बांधणे, नकुरडे, शिळे व कुपथ्याचे खाण्याने प्रकृती बिघडणे, उगीच दातखीळ बसणे, डोळ्यांच्या पापण्या झडणे, भुवया सुजणे, डोळ्यात रांजणवाड्या होणे, चष्मा लागणे, अंगावर काळ्या पुळ्या येणे, तीळ, पांढरे चट्टे, काळे चट्टे, चामखीळ, गालगुंड, अंगावर मांस वाढणे, मनाला भ्रम होणे, अंगावर येणारे फुगवटे, आवळे, अंगाला फार दुर्गंधी येणे, डोक्यावरचे केस गळणे, तोंडातून लाळ गळणे, अनेक काळज्यांनी काळवंडणे, अनेक दुःखांनी मानसिक यातना होणे, काही रोग नसताना जीवाची तगमग होणे, म्हातारपणच्या यातना, सदा काही ना काही रोग होणे, देह नेहमी अशक्त असणे, अनेक रोग, अनेक दुःखे, अनेक भोग, अनेक जखमा या सर्वांमुळे माणसाला दुःख होऊन त्याच्या जीवाची जी तळमळ होते त्याला adhyatmik taap असे म्हणतात. adhyatmik taap हा असा आहे. पूर्वी केलेले पाप भडकल्याने हा ताप भोगावा लागतो. त्याचे कितीही वर्णन केले तरी तो न संपणारा अफाट दूर दुःखसागर आहे. आणखी किती सांगावे, श्रोत्यांनी खुणेने समजावे. आता पुढील समासात सहज ओघाने आधिभौतिक तापांचे वर्णन करू. समास सहावा समाप्त.